नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
करंजा बंदर येथे चंद्रकांत गोखले नाखवा यांच्या नवीन बोटीचा उद्घाटन सोहळा संपन्न. उरण तालुक्यातील करंजा बंदर नवीन जेटी येथे भूमी सम्राट वृत्तपत्रकाचे संपादक चंद्रकांत गोखले नाखवा व रोहित नाखवा यांच्या मालकीचे नवीन बोटीच्या माळीचे उद्घाटन मोठ्या उत्साही वातावरणात मित्रमंडळी, परिवार आणि नातेवाईकांच्या उपस्थितीत पार पडले. चंद्रकांत गोखले व रोहित गोखले यांची गेल्या अनेक वर्षांपासून समुद्र आणि भाऊचा धक्क्याशी भूमी सम्राट वृत्तपत्राच्या प्रसिद्धी माध्यमातून नाळ जोडली गेली असून मुंबई उपनगरातील प्रसिद्ध भाऊचा धक्का येथे मासे विक्री व्यवसायात कार्यरत आहेत. या व्यवसायात अविरतपणे मेहनत घेत गोखले यांचे आपल्या मालकीची नवीन बोट असावी असं एक स्वप्न होतं. मात्र हे स्वप्न कुलस्वामी ज्योतिबा आणि कोल्हापूरची महालक्ष्मी यांच्या कृपाआशीर्वादाने सुवर्ण क्षणांची मुहूर्तमेढ शुक्रवार 5 सप्टेंबर रोजी उरण तालुक्यातील करंजा बंदर नवापाडा येथील नवीन जेटी येथे नवीन बोटीच्या माळीचं उद्घाटन सोहळा गोखले कुटुंबाच्या हस्ते पारंपरिक विधिवत पूजा करून बोटीचे खण नारळाने ओटी भरून उद्घाटन पार पडले. यासमयी राजेंद्र वाडेकर, अभिमन्यू खंडेराव, उषा खंडेराव, आदेश कांबळे, शशी नाखवा, दुर्गेश मंडपे, हरीश मिश्रा तसेच कामगारांसह अनेक जण उपस्थित होते. यावेळी उपस्थितांनी गोखले यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या उद्घाटन सोहळाप्रसंगी उपस्थित महिलांनी मनोरंजनार्थ कोळी गीतांच्या ठेक्यावर धरून नृत्य सादर करीत कार्यक्रमाची शोभा वाढवली. जितेंद्र कानडे, तालुका माझा, उरण.
मी शुभेच्छा एवढंच देऊ शकतो की हा सामान्य माणसाचा हा विजय आहे. आज हा सामान्य माणूस आहे, हा माझा मित्र आहे, सामान्य, एकदा अतिसामान्य माणूस आहे, पण त्याचं स्वप्न देवाने पूर्ण केलेलं आहे आणि याचा आम्हाला खूप खूप अभिनंदन आणि देवाचा पण आशीर्वाद त्याच्या पाठी लाभावा आणि ह्या पुढे आमचा मित्र असाच पुढे जावावा ही आमची खूप इच्छा आहे.
शुभेच्छा. हे आता गोखले सर आमचे सासरे आहेत, पण त्यांना भरपूर आशीर्वाद. ते काही त्यांनी कार्य सुरू केलेलं आहे, त्यांचं देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित चांगल्याप्रमाणे पार पडो आणि अजून प्रगती हो यांच्या जीवनामध्ये, अशीच आशीर्वाद आहे देवाकडून आणि सगळ्यांकडून शुभेच्छा आहेत.
पहिल्यापासून एकदम चांगला माणूस आहे, एकदम साफ साफ मनाचा माणूस आहे. याला अशीच प्रगती पुढं हो हीच माझी इच्छा.
पहिला तर यांचे मनपूर्वक आभार. त्यांनी हे खूप चांगलं काम केलं. स्वतःचा हे बोट त्यांनी खूप कष्ट केले. आतापर्यंत जे पण करत आले ते खूप मेहनती होते. त्यांची एक जिद्द होती का मी हे करून दाखवलं आणि त्यांनी स्वप्न साकार केले. यांच्याबद्दल.
शेठ रोहित गोखले त्यांचा खरंच अभिमान वाटतो आता. आणि खूप म्हणजे पुढचं पाऊल इतकं छान, आताच्या पिढीला जे पाऊल त्यांनी दाखवलंय खूप काही वेगळं आहे. आणि इथे आम्ही जेव्हा आलो ना तर आम्हाला असा विश्वास नाही वाटला की काहीतरी वेगळं, आणि ते आतुरतेने आम्ही त्यासाठी आलो. त्याच्या पुढे अजून आशा हो त्यांच्या, खूप हो उन्नतीच हो त्यांची. खूप छान वाटलं येऊन. बोट फक्त आम्ही खालून बघत होतो, पण रोहितनी आम्हाला प्रत्यक्ष याच्यावरती उभं केलं आणि त्याचा आनंद जो आम्ही घेतला ना, आम्ही एकदम म्हणजे आनंदित आनंद आहे.
आजचा दिवस हा गोखले परिवारासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आमचे मित्र, परममित्र चंद्रकांत गोखले व त्यांचे सुपुत्र रोहित गोखले यांनी या सगळ्या याच्यात मेहनतीने हे जे स्वतःचं विश्व निर्माण केलेलं आहे, त्यासाठी त्यांना पुढील वाटचालीसाठी मी माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून त्यांना चांगल्या शुभेच्छा देतो. अशीच त्यांची वाटचाल चांगली होत राहू दे ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
जय श्री जिमी नागपुर जय श्री गुराय नरसिंह जय श्री गुराय नरसिंह जय श्री गुरुशास्त्र. आज आमच्या सर्व देवी देवतांच्या आशीर्वादाने मी ही बोट बांधली आहे आणि पुढच्या भविष्यासाठी त्यांचा आशीर्वाद मला भेटावा ही कृपा करतो.
मी प्रथम चंद्रकांत काशीनाथ गोखले. जय श्री जिमी नागपुरात, जय श्री गुराण्य जय श्री गुराण्य, जय श्री जिमी नागपुरात. या दोन देवीच्या आशीर्वादाने मी 25 ते 30 वर्ष झालं भाऊच्या जागेवर मच्छी व्यवसाय करतो आणि त्या व्यवसायानुसार माझ्या पोराची इच्छा होती की एक बोट बांधावी, स्वतः धंदा करावा. त्या इच्छानुसार मी बोटीचा प्रयत्न केला आणि दोन्हीच्या आशीर्वादाने ते बोट सक्सेस झाले आणि साकारून बोटीचं एक 70 फुटापर्यंत बोट बांधून मोठं कार्य केलेलं आहे. आता ते याच्यापुढं आशीर्वादाने व्यवस्थित मच्छीमारीमध्ये प्रगती व्हावी हीच माझी इच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.